श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर शनिवारी धनत्रयोदशी आलेली आहे, म्हणजेच यंदा दिवाळीची जी सुरुवात आहे तर ती 17 ऑक्टोबरपासून सुरू होत आहे आणि दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजेच धनत्रयोदशी. तर या दिवशी भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला होता, त्यामुळं हा जो दिवस आहे तर तो धन्वंतरी जयंती, त्यासोबतच धनतेरस आणि धनत्रयोदशी या तीन नावांनी ओळखला जातो. ज्यावेळी समुद्रमंथन झालं त्यावेळी भगवान धन्वंतरी जे आहे तर त्यांची उत्पत्ती झाली होती. म्हणजेच समुद्रमंथनातून भगवान धन्वंतरी हे जेव्हा प्रकट झाले त्यावेळी त्यांच्या हातामध्ये अमृतानं भरलेला कलश होता. यामुळं बघा या दिवशी पितळे तांब्याची भांडी जी आहेत तर ती खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. त्यासोबतच या दिवशी सोने चांदी या वस्तूसुद्धा खरेदी करणं अतिशय शुभ मानलं जातं. आणि म्हणूनच अशा धनत्रयोदशीच्या पवित्र दिवशी आपल्याला या तीन ज्या वस्तू आहेत तर त्या चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. जर आपण या वस्तू आपल्या नकळत इतर व्यक्तींना दिल्या तर आपल्या घरातून माता लक्ष्मी काढता पाय घेत असते. लक्ष्मी माता आपली साथ सोडत असते, आपल्या घरात दारिद्र्य येत असतं. म्हणून आपण या दिवशी या काही ज्या मी वस्तू तुम्हाला सांगणार आहे तर त्या चुकून पण कोणाला अजिबात द्यायच्या नाहीत. मग ती व्यक्ती कितीही जवळची असो किंवा लांबची असो, शेजारी असो किंवा तुमची मैत्रीण असो, तरी देखील तुम्हाला या ज्या वस्तू आहेत तर त्या चुकूनही त्या व्यक्तीला द्यायच्या नाहीत. यामुळे बघा आपल्या घरातून माता लक्ष्मी ही काढता पाय घेत असते. धनत्रयोदशीच्या दिवशी बघा भगवान धन्वंतरीसोबतच माता लक्ष्मी आणि भगवान कुबेरदेव यांची पूजा केली जाते. कुबेरदेव जे आहेत तर ते धनाचे स्वामी मानले जातात. त्यासोबतच बघा माता लक्ष्मीला धनाची देवी म्हणून ओळखले जाते. माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रात मंथनाच्या वेळी समुद्रातून झाला होता आणि म्हणूनच या दिवशी बघा माता लक्ष्मीची पूजा केली जाते, सेवा केली जाते. आपल्या घरामध्ये स्थिर राहावी माता लक्ष्मी यासाठी तिची सेवा आणि उपायसुद्धा या दिवशी केले जातात. आणि म्हणूनच बघा आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी स्थिर राहावी, आपल्या घरातून लक्ष्मी मातेनं काढता पाय घेऊ नये यासाठीच आपल्याला चुकून पण या ज्या वस्तू आहेत तर त्या अजिबात कोणालाही द्यायच्या नाहीत. तर या वस्तूमध्ये बघा पहिली वस्तू आहे म्हणजे मीठ. तर मीठ हे जे आहे तर याची उत्पत्तीसुद्धा समुद्रमंथनातूनच झाली होती आणि मीठ हे साक्षात माता लक्ष्मीचा भाऊ मानलं जातं. आपल्या जेवणाला बघा रुचकर बनवण्याचं काम जे आहे तर ते मीठ करत असतं. आपण बघा प्रत्येक पदार्थ बनवतो तर त्याच्यामध्ये मीठ जे आहे तर ते घालत असतो आणि मीठ जर आपण टाकलं नाही तर आपलं जे जेवण आहे तर ते बेचव बनत असतं. त्यामुळं बघा मिठाला आपल्या स्वयंपाकघरामध्ये तर खूप महत्त्व आहेच, पण शास्त्रीयदृष्ट्या आपल्याला बघा माता लक्ष्मी स्वरूप मीठ जे आहे तर ते मानलं जातं. आणि मीठ जर आपण या दिवशी दिलं दुसऱ्याला किंवा उसने दिले तर आपल्या घरातून जी लक्ष्मी आहे म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी दिलं तर आपल्या घरातील जी लक्ष्मी आहे तर ती त्या व्यक्तीच्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्या व्यक्तीच्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मी आपण दुसऱ्याला दिल्यासारखं असतं. त्यामुळं आपण या ज्या दिवशी आहे तर ते मीठ हे अजिबात कोणाला ही द्यायचं नाही चुकूनसुद्धा. या दिवशी आवर्जून तुम्हाला तुमच्या घरामध्ये मीठ जे आहे तर ते खरेदी करून आणायचं आहे, कारण की मीठ हे साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक आणि स्वरूप मानले जातात. म्हणून आणून आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. आणि जे मीठ मागायला येतील तर त्यांना चुकूनसुद्धा आपल्याला मीठ हे द्यायचं नाही, कारण की मीठ हे राहू केतू ग्रहाशी संबंध जो आहे तर तो जोडला जातो या मिठाचा आणि त्यामुळे आपल्यावरती संकटं येतात असं मानलं जातं. म्हणून आपल्याला या दिवशी मीठ जे आहे तर ते अजिबात कोणालाही द्यायचं नाही. अगदी कितीही जवळची व्यक्ती असेल, तिच्या घरामधलं सगळं मीठ संपलेलं असेल तरी देखील आपल्याला एक चिमूटभर मीठसुद्धा त्या व्यक्तीला द्यायचं नाही. त्यासोबतच बघा दूध, दही, ताक या ज्या 3 वस्तू आहेत तर त्यासुद्धा आपल्याला चुकूनही या धनत्रयोदशीच्या दिवशी कोणालाही द्यायच्या नाहीत. या ज्या वस्तू आहेत तर त्यासुद्धा माता लक्ष्मीच्या प्रिय वस्तू आहेत. या वस्तू पांढऱ्या रंगाच्या असल्यामुळे बघा माता लक्ष्मीला दुधापासून बनवलेली खीर अर्पण केली जाते. त्यासोबतच बघा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दूध आटवून देवीला या दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. तर त्यामुळं बघा आपल्याला दूध, दही, ताक या ज्या वस्तू आहेत तर त्या चुकूनसुद्धा द्यायच्या नाहीत. त्यासोबतच बघा साखरसुद्धा आपल्याला अजिबात चुकूनही दुसऱ्या व्यक्तीला या धनत्रयोदशीच्या दिवशी द्यायची नाही. यामुळे आपल्या आयुष्यातून आपला जो गोडवा आहे तर तो निघून जातो. आपल्या घरातील नात्यांमधील गोडवा हा दुसऱ्या घरामध्ये निघून जातो. त्यामुळे आपल्याला चुकूनही या दिवशी साखर जी आहे तर ती इतर कोणत्याही व्यक्तीला उसनेसुद्धा अजिबात द्यायची नाही. त्यानंतर बघा आपण या दिवशी जे पैशांचे व्यवहार आहेत तर ते चुकूनसुद्धा करायचे नाहीत किंवा आपण इतर व्यक्तीकडून कर्जसुद्धा अजिबात घ्यायचं नाही किंवा इतर आपल्या कितीही जवळची व्यक्ती असली तरी आपण आपल्या हातून बघा उसने पैसे दुसऱ्याला कधीही द्यायचे नाहीत किंवा दुसऱ्याकडून उसने पैसे चुकूनही या धनत्रयोदशीच्या दिवशी अजिबात घ्यायचे नाहीत. आपण जर आपल्या हातातून आपली लक्ष्मी म्हणजेच पैसे जर दुसऱ्या व्यक्तीला दिले तर आपल्या घरातील लक्ष्मी ही त्याच्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपण जर दुसऱ्याकडून उसने पैसे घेतले तर वर्षभर आपल्या घरामध्ये गरिबी दरिद्री ही जी आहे तर ती येत राहते. म्हणून आपण पैशांचे व्यवहार देखील करायचे नाहीत. आणि त्यासोबतच बघा या धनत्रयोदशीच्या दिवशी आपण वर्षभर जेवढे पण धनसंपत्ती कमवत असतो तर त्याचं पूजन जे आहे तर ते धनत्रयोदशीच्या दिवशी केलं जातं. त्यासोबतच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केलं जातं. यामध्ये पैसे, नाणी, सोने, चांदी या वस्तूंचा सुद्धा समावेश होतो. म्हणून आपल्याला हे जे पैसे आहेत तर ते सुद्धा चुकूनही इतर व्यक्तीला द्यायचे नाहीत. त्यासोबतच बघा हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. ज्यावेळी आपण भगवान विष्णूची सेवा करतो त्यावेळी माता लक्ष्मी या आपोआप आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि म्हणून या दिवशी आपल्याला चुकूनही हळद जी आहे तर ती कोणत्याही इतर व्यक्तीला द्यायची नाही. या ज्या काही वस्तू आहेत तर त्या लक्ष्मीच्या अतिशय प्रिय वस्तू आहेत आणि या चुकूनही आपल्याला आपल्या घरातून इतर व्यक्तीला या दिवशी सायंकाळच्या वेळी तर चुकूनसुद्धा द्यायच्या नाहीत. यामुळं आपल्या घरातून लक्ष्मी माता जी आहे तर ती काढता पाय घेत असते. आपली लक्ष्मी आपली साथ सोडत असते. आपल्या घरामध्ये दरिद्री जी आहे तर ती येत राहते. वर्षभर आपल्या घरामध्ये पैसा हा टिकत नाही. आपल्याला जर बघा पैसा टिकला नाही तर आपल्यावरती कर्जाचा डोंगर होत असतो. उसने पैसे जर घेतले तर आपल्याला सारखे एकमेकाला उसने पैसे मागण्याची वेळ येत असते. आपल्या घरात दरिद्री येत असते. साक्षात लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरातून काढता पाय घेईल. त्यामुळे या धनत्रयोदशीच्या दिवशी या वस्तू ज्या आहेत तर त्या चुकूनही आपण कोणाला द्यायच्या नाहीत.